शिवसेनेतून भाजपमध्ये आल्यानंतर अं, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होता, नंतर आत्ता आपण सक्रिय झालाय. आपण पडद्यामागचे सध्या जे सूत्र हलवत आहे, म्हणजे त्यामध्ये निवडणुकीमध्ये तुमची महत्वाची भूमिका आहे या बजावण्यामध्ये, काय प्रतिक्रिया असणार आहे?
तुम्ही प्रमुख आणि असं काही असं काही असं नव्हतं ते.
मनाने आम्ही दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहे.
त्यांनी स्वतः मला विषय काढला होता मला
आदरणीय पालकमंत्री जयाभाऊ गोरेंच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचं आमचं मनोमिलन झालेलं आहे.
माझ्या माझ्याकडे आल्यानंतर त्यांनी मला पर्सनली सांगितलं की एक
सन्मानपूर्वक जागा वाटप झालेली आहे.
तुम्हाला दिली तर मी
आणि भाजपाचा आम्ही नेहमी सांगतो की करमाळा तालुक्यात आता थोडं गटातटाचं राजकारण आहे.
पण भाऊ म्हणला मी कन्फर्म करायसाठीच गेल्यानंतर
बागलगट हा अविभाज्य भाग आहे भाजपचा आणि आज थोडक्यात भाजपमध्ये विलीन झालो.
माझी आहे आणि समजा नाही दिलं तर माझ्या मुलाचा विचार करा, उभा करा असं त्यांना मी म्हणलं.
आणि हे करत असताना आमची परंपरा ही आत्तापर्यंत युतीधर्म पाळण्याचीच राहिलेली आहे आणि ही परंपरा आम्ही टिकवणार.
त्याच्यावर प्रतिक्रिया दिली. तुमच्यात तुमच्या तुम्ही बसून तुम्ही वेगळा वेगळा विचार
तन मन धनानं प्रामाणिकपणे आम्ही ही युती पार पाडणार आणि शतप्रतिशत आपल्याला कसा यात निकाल भेटेल, एका दुसऱ्या जागेचा इकडे तिकडे होऊ शकतं, पण शतप्रतिशत कसा निकाल भेटेल, भाजपाचे आणि राष्ट्रवादीचे दोन्हीचे उमेदवार कसे निवडून येतील या दृष्टीनं आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
हा
नगरपालिकेच्या वेळेस तुम्ही ज्या प्रश्नांची मांडणी केली होती, ना नागरिकांच्या प्रश्नांची जी मांडणी होती त्याला बराच प्रतिसाद मिळाला होता किंवा चर्चा झाली होती.
हा नाही नाही हा तुम्ही घ्या की, पण पहिल्यांदा जास्त दिसतंय मला भेंडवळ.
त्या योगे जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती दरम्यान काही प्रश्नांची मांडणी असेल निवडणुकीदरम्यान किंवा काही प्रोजेक्ट किंवा विकासाची योजना याबद्दल काही?
जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका हे दोन वेगळे काय म्हणतात संस्था किंवा वेगळे विभाग आहेत. नगरपालिकेचा स्कोप वेगळा असतो, जिल्हा परिषद पंचायत समितीचा रोल वेगळा असतो. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आम्ही काय नवीन वेगळं करू शकतो याचा तर निश्चितपणे प्रयत्न राहीलच. उदाहरणार्थ आता प्रत्येक गावामध्ये स्वच्छता व्यवस्थित ठेवणे, घरकुलांचा लाभ व्यवस्थितपणे जाणे, लोन सर्वांना व्यवस्थितपणे भेटणे, हे आमच्या म्हणजे मूलभूत गरजा ज्या आहेत, जे मूलभूत गरजा किंवा जे आपण स्थानिक पातळीवर जे आपण काय म्हणतो योजना जे आपण राबवू शकतो ते कशा व्यवस्थितपणे आम्हाला आखता येतील असा आम्ही प्रयत्न करू. आणि नगरपालिका असं आहे की त्याचं एक वेगळं स्वायत्त आहे, तिथं काम करताना ती संस्था वेगळी, त्याचा स्कोप वेगळा आहे, त्याला भेटणारा भाग वेगळा आहे, ज्युरिस्डिक्शन कमी आहे. आणि शहरामध्ये भेटत असताना ते ग्राम म्हणजे शहर विकासकडे येतं, जिल्हा परिषद पंचायत समिती हे ग्रामीण विकासकडे येतं. त्यामुळे दोन्हीचे रोल वेगळे आहेत. तिथलंच इथं किंवा इथलंच तिथं असं आपल्याला करता येत नाही.
आणि ते एक आपली क्लिप व्हायरल होती, त्यामध्ये शिवसेनेमध्ये असून तुम्ही म्हणलात की लाखो चाहते से मैं एक हूँ, थोड्याच दिवसानंतर तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला, यावर <clears throat> बऱ्याच प्रतिक्रिया होताना दिसतात आपल्याला.
थोड्या दिवसात नाही, ते मी जवळपास सहा महिन्यापूर्वी बोललो होतो आणि मी त्याच पद्धतीने प्रामाणिक होतो.
त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की मी जवळपास पन्नास पंचावन्न शाखांचं उद्घाटन केलं. माझे सर्व सहकारी कार्यकर्ते सोबत होते आणि प्रामाणिकपणे काम करत असताना परत काही गोष्टी आम्हाला जाणवल्या की आम्हाला डावललं जातं. आणि जर डावललं जात असेल तर मग नेत्यांचं प्रेम आपल्यावर आहे, आपण नेत्यांवर निष्ठा आपली आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांविषयी आदर कायमस्वरूपी राहणारच आहेच. पण काय आता स्थानिक राजकारणामुळं किंवा स्थानिक कार्यकर्त्यांमुळं जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर काम करत असताना आम्हाला म्हणावं असं न्याय भेटत नसल्यामुळं हा निर्णय घ्यावा लागला.
धीर साहेब, नेमकं आता अं, प्रत्येक वेळेस.